आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. गंगाधाम मधील भीषण अपघातानंतर पुणे पोलीस अॅक्शन मोडवर आल्याचं दिसत असून दोन दिवस विशेष मोहीम राबवत पोलिसांनी शहरात वाहतूक नियम मोडणाऱ्या तसेच प्रवेशबंदी असलेल्या रस्त्यांवर धावणाऱ्या अवजड वाहनांवर कारवाईचा बडगा उगारला आहे. दोन दिवसांच्या विशेष मोहिमेत तब्बल चोवीस अवजड वाहनांवर थेट गुन्हे दाखल केले असून सहाशे पंचेचाळीस केसेस करून दहा लाखांचा दंड आकारलाय. तर ड्रंक अँड ड्राईव्ह मध्ये तब्बल बहात्तर केसेस करण्यात आल्या आहेत. यापुढेही ही मोहीम सुरू राहणार असल्याचीही माहिती वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त अमोल झेंडे यांनी दिली आहे. मार्केट यार्डच्या गंगाधाम चौकात तीन दिवसांपूर्वी एका बेदरकार ट्रक चालकाने सासरा आणि सुनेच्या दुचाकीला धडक दिली. यामध्ये एका तीस वर्षीय विवाहित तरुणीचा मृत्यू झाल्याची घटना घडली होती. नंतर अवजड वाहनांच्या वाहतुकीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले होते. शहरात दिवसाच्या वेळेस अवजड वाहनांच्या दुचाकीवर बंदी घातली असताना हे वाहने फिरत असल्याचं सतत दिसून आलेलं आहे. सातत्याने पोलीस त्यांना बंदी घालत असतानाही ते फिरत होते. काही ठराविक मार्ग हे रेड झोन म्हणून घोषित करण्यात आलेले आहेत. त्यांना पीक हवर्स तसेच काही ठराविक वेळांसाठी हा मार्ग प्रवेश निषिद्ध केला आहे असे स्पष्ट आदेश आहेत. तरी हे वाहन चालक नियम पायदळी तुडवत रस्त्यावर उतरतात. गेल्या अडीच वर्षात शहरात दोनशेपेक्षा अधिक अपघातांमध्ये दोनशे चौदा नागरिकांचा बळी गेलाय, तर एकशे नव्वदहून अधिक जण गंभीर जखमी झालेत. ही गंभीर परिस्थिती लक्षात घेता पोलीस विभागाने आता कडक धोरण स्वीकारत नियम मोडणाऱ्यांवर थेट गुन्हे दाखल करण्याचा निर्णय घेतला आहे. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी वाहतूक शाखेला धारेवर धरले होते. तसेच बंदी असलेल्या रस्त्यांवरही वाहने आल्यास कळयावर कडक कारवाई करून थेट गुन्हे नोंदवण्याचे आदेशही दिले आहेत. या पार्श्वभूमीवर विविध पोलीस ठाण्यामध्ये अनेक गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. त्यानुसार तब्बल चोवीस गुन्हे नोंदवलेत.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.